बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ज्योतिर्लिंग Bhimashankar मंदिराकडे जाणाऱ्या Manchar Bhimashankar महामार्गाची दुरवस्था झाली आहे. महामार्गावर प्रचंड खड्डे पडल्यानं खड्डे रस्त्या रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती या महामार्गावर सध्या पाहायला मिळते. सध्या श्रावण मास यात्रा सुरू असून महिनाभर चालणाऱ्या या यात्रा उत्सवासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक Bhimashankar च्या दर्शनासाठी येत आहेत. मात्र या खड्ड्यांमुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होतीये. या ठिकाणांवरूनच प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या ज्योतिर्लिंग Bhimashankar च्या दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त गर्दी करत आहेत. मात्र Bhimashankar कडे जाणाऱ्या रस्त्याची आपण जर दुरावस्था पाहिली तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. प्रचंड असे खड्डे या महामार्गावरती पडलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणावरनं प्रवास करणाऱ्या भाविकांना मोठा त्रास मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय दुरावस्था या रस्त्याची झालेली आहे. दरवर्षी सरकारकडनं या रस्त्याच्या डागडुजीसाठी, रस्त्याच्या सुधारण्याच्या कामासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जातो, मात्र रस्त्याची अवस्था दुरावस्थाच होत असते. दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस या परिसरात पडत असतो. यावर्षी या परिसरातील रस्त्याच्या कामासाठी शासनाकडनं कोट्यवधी रुपयांचा निधी सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. पावसाळ्यात हे खड्डे बुजवले जाणार आहेत, मात्र हे खड्डे जर पाहिले तर यावर्षी हे सध्या चिखलाने भरलेली अवस्था पाहायला मिळत आहे. या खड्ड्यांना बुजवण्यासाठी मुरुमाचा वापर केला जाणार आहे, मात्र प्रत्यक्षात मुरुम जर पाहिलं तर तो अक्षरशः माती मिश्रित मुरुम असल्याने त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे. त्यामुळे दु-, दुचाकीवरनं जे काही प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांचे कुठेतरी दुचाकी स्लिप होऊन अपघात होण्याचा सुद्धा धोका निर्माण होत आहे आणि या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून या ठिकाणावरनं प्रवास करणाऱ्या भाविकांना सुद्धा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे यापुढच्या काळात प्रशासनाला, सरकारला कधी जाग येणार आणि हे खड्डे कधी बुजवले जाणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Bhimashankar, Pune.
Zee चोवीस तास.